नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण गाड्यावर मिळतात तशी हलकी फुलकी टेस्टी जाळीदार भजी बनवणार आहोत. एकदम सोपी पद्धत आहे आणि सेम गाड्यावर मिळतात तशीच भजी तयार होतात. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला एकदमच पाणी टाकायचं नाही, कारण पाण्याचा अंदाज कळणार नाही आणि पीठ पातळ होऊ शकतं. यासाठी अगदी थोडं थोडं पाणी टाकत पीठ भिजवून घ्यायचं आहे. दोन ते तीन वेळेला जरी पाणी टाकायची गरज पडली तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत पीठ व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला हे जे पीठ आहे ना ते आपल्याला अशा पद्धतीने एकसारखं फेटून घ्यायचं आहे. जवळजवळ एक दोन ते तीन मिनिट एकसारखं असं पीठ फेटत राहायचं, म्हणजे पीठ छान फुगतं आणि भजी छान जाळीदार तयार होतात. बघू शकताय तुम्ही इथं पिठाचा रंगसुद्धा चेंज झाला आहे आणि पीठ छान असं एकसारखं झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. जास्त घट्टही ठेवायचं नाही किंवा जास्त पातळही ठेवायचं नाही. आता पीठ छान एकसारखं भिजवून झालं की त्यामध्ये चवीनुसार मीठ, अगदी चिमूटभर हळद, पाव चमचा लाल तिखट टाकायचा आहे. हळद नाही टाकली तरीही चालेल. त्यानंतर मी इथं एक चमचा ओवा घेतलेला आहे, हातावरती थोडासा अशा पद्धतीने चोळून टाकायचा. त्यानंतर मी इथे चार हिरवी मिरची आणि दोन ते तीन लसूण पाकळ्या आणि थोडंसं जिरं ठेचून घेतलं आहे. तर हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता किंवा चिरून जरी टाकली तरीही चालेल. त्यानंतर मी इथं दोन छोट्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेली आहेत, सोबतच थोडीशी कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घातली आहे. आता हे सर्व आपल्याला जे साहित्य आहे पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं आपल्याला फेटून घ्यायची काहीच गरज नाही, फक्त हाताने अशा पद्धतीने मिक्स करून घेतलं तरीही चालेल. तर इथं मी पिठामध्ये सर्व साहित्य छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर खायचा सोडा टाकायचा आहे. नाही टाकला तरीही चालतो, कारण पीठ आपण छान व्यवस्थित असं फेटून घेतलेलं आहे. फक्त अगदी मी चिमूटभर यामध्ये सोडा टाकला आहे. आता सोडा टाकून छान असं व्यवस्थित चमच्याने फेटून घ्यायचं थोडंसं. आणि त्यानंतर आता यामध्ये आपल्याला एक चमचा गरम तेल टाकून घ्यायचं आहे. भजी तळण्यासाठी आपण तेल ठेवतो ना, त्यामधलंच गरम तेल यामध्ये टाकून घ्यायचं, म्हणजे भजी छान क्रिस्पी तयार होतात. तेल टाकून चमच्याने थोडंसं मिक्स करून झालं की आता आपण भजी तळायला घेऊया. तर मी ते कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तर भजी तळत असताना तेल एकदम असं कडकडीत गरम करायचं नाही की त्यामधून धूर निघाला पाहिजे. थोडंसं कमी टेम्परेचर ठेवायचं आणि जास्त कमीही ठेवायचं नाही आणि जास्त कडकही तापवायचं नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला यामध्ये हाताने भजी सोडून घ्यायची आहेत. तुम्ही चमच्याने सुद्धा सोडू शकता. तर जेवढ्या साईजची छोटी मोठी हवी असतील अशा पद्धतीने आपल्याला भजी तेलामध्ये सोडून घ्यायची आहेत. आणि मीडियम गॅसवरती आपल्याला भजी छान अशी तीन ते चार मिनिट तळून घ्यायची आहेत.
तर इथं बघू शकता, आता आपल्याला दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायची आहेत भजी. एकदम सोपी पद्धत आहे आणि या पद्धतीने तुम्ही एकदा भजी नक्की ट्राय करून बघा, खूप छान होतात. अगदी सेम गाड्यावर मिळतात तशीच ही भजी लागतात चवीला, हलकी फुलकी आणि जाळीदारसुद्धा तयार होतात. एकदा नक्की बनवून बघा. तर इथं आपली भजी तळून झालेली आहेत, बघू शकता तुम्ही. याचा रंगसुद्धा अगदी मस्त आलेला आहे आणि छान कुरकुरीत भजी झालेली आहेत आणि सोबतच हलकी फुलकीसुद्धा झालेली आहेत. तर आता ही जी भजी आहेत ना ते आपण काढून घेऊया आणि याच पद्धतीने राहिलेल्या पिठाचीसुद्धा भजी तळून घेऊया. तर इथे व्हिडिओमध्ये तुमच्या लक्षात आलंच असेल, भजी एकदम कोरडी तयार झालेली आहेत, अजिबात तेल ओढलेलं नाही, तेलकट भजी झालेली नाहीत. एकदम छान अशी हलकी फुलकी कोरडी जाळीदार भजी तयार होतात. तर इथं मस्त अशी आपली भजी तयार झालेली आहेत, बघू शकताय तुम्ही, छान अशी हलकी फुलकी झालेली आहेत आणि जाळीदारसुद्धा अजिबात घट्ट झालेली नाहीत. तर याच पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा नक्की भजी बनवून बघा, खूप छान होतात चवीला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.